नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री गणेश जयंती, श्री गणेश जयंतीचा पूजा विधी आणि शुभ मुहूर्त काय. श्री गणेश जयंती दोन हजार पंचवीस मूल होण्यासाठी गणेश जयंतीला करा हा उपाय, तुमची रिकामी मांड भरून जाईल, सर्व संकटे दूर होतील. श्री गणेश जयंतीची शुभ मुहूर्त, पूजा विधी व पूजा पद्धतीपासून मंत्रापर्यंत सर्व काही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गणेश जयंतीची पूजा विधी आणि शुभ मुहूर्त. हिंदू धर्मात गणपतीला विशेष स्थान आहे. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्य करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला जयंती साजरी केली जाते, ज्याला माघी गणेश जयंती असेही म्हणतात. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा गणेश जयंती असेही म्हटले जाते. या दिवशी भक्तगण श्री गणेशाची विधिपूर्वक पूजा आराधना करतात. गणपती बाप्पाकडे सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण यावर्षी गणेश जयंती कोणत्या तारखेला येत आहे आणि त्याच्या पूजेसाठी कोणता शुभ मुहूर्त असेल, चला तर ते जाणून घेऊ. गणपतीला आद्यपूज्य देवता मानले जाते. त्याची बुद्धी, समृद्धी आणि अडथळ्याचा नाश करणारी व्यक्ती म्हणून पूजा केली जाते. गणेश जयंतीच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने भक्तांना मोक्ष प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. श्री गणेश जयंतीची दोन हजार पंचवीस नुसार तारीख आणि पूजा मुहूर्त. यावर्षी माघ महिन्याची शुक्ल चतुर्थी तिथी एक फेब्रुवारी शनिवार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होत आहे, तर दोन फेब्रुवारी रविवार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत एक फेब्रुवारीलाच म्हणजे शनिवारी गणेश जयंती साजरी होणार आहे. यावेळी गणेश पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिट ते एक वाजून चाळीस मिनिटाचा असा असेल, म्हणजे एकूण तास दोन तास मिनिटे पूजेसाठी उपलब्ध असतील. श्री गणेश जयंतीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार गणपतीला प्रथम पूजा देवता मानले जाते. त्याची बुद्धी, समृद्धी आणि अडथळ्यांचा नाश करणारी व्यक्ती म्हणून पूजा केली जाते. गणेश जयंतीच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने भक्तांना मोक्षप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. तसेच त्यांच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. या दिवशी गणेशाची आराधना केल्याने मानसिक शांती आणि समृद्धी प्राप्त होते. श्री गणेश जयंतीच्या पूजेची पद्धत. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजेचे ठिकाण शुद्ध करून चबुतऱ्यावर लाल किंवा पिवळे कापड पसरून गणेश मूर्तीची प्रतिष्ठा करा. पूजेपूर्वी संकल्प करून श्री गणेशाला फळे, फुले, अक्षत, धूप आणि दिवा अर्पण करावा. गणेशाला तिळापासून बनवलेले मोदक, लाडू आणि मिठाई अर्पण करा.
यानंतर विधिवत पूजा करून श्री गणेशाची आरती करून मंत्रोच्चार करावा. उपवास करणारे भक्त फळे खाऊ शकतात आणि दिवसभर श्री गणेशाच्या ध्यानात मग्न राहू शकतात. यानंतर संध्याकाळी पुन्हा स्नान करून श्री गणेशाची पूजा करावी. रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतरच व्रताची समाप्ती करावी. श्री गणेश जयंतीचे शुभ मंत्र. गणेश जयंतीच्या दिवशी विशेष मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. काही महत्त्वाचे मंत्र चला तर ते जाणून घेऊया. गजाननं भूतगणदी सेवां कपीत जंबूल फलचारु भक्षणम उमासूतं दुःखांचा नाश करणारा नमामि विघ्नेश्वर पदकजमम ओम गण गणपते नमः. या मंत्राचा जप केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी मिळते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. पौराणिक कथेनुसार पार्वतीने माघ शुक्ल चतुर्थीच्या दिवशी आपल्या गर्भातून गणेशाची निर्मिती केली. या कारणास्तव या दिवशी स्नान करून श्री गणेशाची मूर्ती बसवून त्याची यथासांग पूजा करण्याची परंपरा प्रचलित आहे. या दिवशी गणेशाची भक्तिभावाने पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर आता जाणून घेऊया माघी गणेश जयंती आणि गणेश जयंतीमध्ये फरक काय, चतुर्थीमध्ये आणि गणेश जयंतीमध्ये फरक काय. गणेश पुराणानुसार माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. या दिवशी गणपतीचा जन्म झाला असे मानण्यात येते. गणेशाने निरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. षोडशोपचार गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिलकुंदी चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी धुंडीराज गणेश रूपाची पूजा करावी असे सांगितले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे दीड ते पाच दिवस गणेश जयंती साजरी करण्यात येते. आषाढ महिन्यातील शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थीचा उत्सव येतो. या दिवशी श्री गणेशाची स्थापना केली जाते. आषाढ महिन्यातील हा उत्सव दहा किंवा बारा दिवसांचा असतो. चला तर आता जाणून घेऊया मूल होण्यासाठी गणेश जयंतीला कोणते उपाय करावे, आपली सर्व संकटे दूर होण्यासाठी काय उपाय करावा, चला तर ते बघूया. या दिवशी गणेश जयंती एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. मूल होण्यासाठी गणेश जयंतीचा उपवास महत्त्वाचा आहे. गणेश जयंतीला चंद्राला अर्पण करणे आवश्यक आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणारी गणेश जयंती असे मानले जाते की या दिवशी प्रथम पूज्य भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात मूल होण्यासाठी या दिवशीचा उपवास अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान श्री गणेशाचा जन्म झाले असे मानले जाते. श्री गणेशाची पूजा विधीनुसार करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातून सर्व प्रकारचे संकट दूर होतात आणि त्यांची सर्व कामे पूर्ण होऊ लागतात. या दिवशी जोडपे पूर्ण भक्तिभावाने प्रथम पूज्य भगवान श्री गणेशाची पूजा करून उपवास करतात, त्यांना चांगली मुले मिळतात. चंद्राला अर्घ अर्पण करणे. सर्वप्रथम सकाळी उठल्यावर दैनंदिन कामातून संन्यास घेऊन श्री गणेशाची आराधना करून उपवासाचा संकल्प करावा. संध्याकाळी भगवंताची आरती करून फळे खावीत. संध्याकाळी स्नान करून पुन्हा श्री गणेशाची पूजा करावी. त्यानंतर रात्री भगवान चंद्रदेवांना अर्घ अर्पण करावे. त्यानंतरच तुमचे उपोषण संपेल. पूजेत या गोष्टींचा वापर करा. भगवान श्री गणेशाच्या पूजेदरम्यान ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करत राहा. दिवा, अगरबत्ती किंवा अगरबत्तीसह देवाला फळे आणि फुले अर्पण करा. यानंतर श्री गणेशाला मोदक अर्पण करावे. तसेच श्री गणेशाची षोडशोपचाराने पूजा करावी. गणेश जयंतीला गणपतीला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय नक्की करा. सकाळी स्नान करून श्री गणेशाची पूजा करून पाच दुर्वा अर्पण कराव्यात. गणपतीला लाडू, मोदक किंवा बुंदीचे लाडू अर्पण करा. श्री गणेशाला लाल सिंदूर अर्पण करा. श्री गणेशाला चमेली किंवा पारिजातीची फुले अर्पण करा. गणपतीला लाल जास्वंदाच्या फुलांची हार घाला. गणपतीला जोडीने केळी अर्पण करा. अक्षत अर्पण करा. श्री गणेशाला अन्न, वस्त्र किंवा धान्य दान करा. हत्तीला हिरवा चारा द्या. हिरवी मूग डाळ तांदळात मिसळून दान करा. अशा प्रकारे श्री गणेश बाप्पाची जयंती साजरी करावी. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.